नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात. आज देखील आम्ही आहोत म्हासुर्ण्यामध्ये आणि म्हासुर्ण्यातल्या आमच्या मळ्यातल्या घरी आहोत. सकाळ सकाळी मी सुंदर अशी साडी घालून तयार झालेली आहे आणि आजकाल ना मला साडी घालायला खूपच आवडू लागलेलं आहे. आता ना मी आलेली आहे टेरेसवरून आणि इथून आपलं शेत कसं दिसतंय हे दाखवते. राहण्याची ना वेगळीच मजा असते बघा. चारी बाजूला ना हिरवळ असते आणि त्या हिरवळमध्ये ना राहण्यात खूप मजा असते. आणि इकडे बघा, आपल्या शेतातली झेंडूची बाग ना खूपच सुंदर दिसत आहे. केशरी आणि पिवळ्या रंगाची फुलं ना खूप उठून दिसत आहेत. आणि इथून काही अंतरावर तुम्हाला दिसत असेल खडी आईचा डोंगर. त्या ठिकाणी आपली खडी आई आहे आणि ती आपल्या सर्व मळ्याचं ना रक्षण करायला त्या ठिकाणी उभी आहे. इथूनच काही अंतरावर ओढ्याच्या पलीकडे जानुबाई देवीचं देखील मंदिर आहे. जानुबाई आणि खडी आई या दोन देवी म्हणजे आमच्या मळ्यातील प्रत्येक व्यक्तीच्या श्रद्धेचं स्थान आहे. इकडे ना आमच्या शेजारी असलेल्या शोभात्यांची शेती आहे. या ठिकाणी एक छोटा ट्रॅक्टर आणि टँकर आहे. त्याच्यामध्ये शेताला जे औषध मारलं जातं ते औषध बनवले आहे. बघितली ना ती आमच्या घराच्या बाजूला असलेली शेती आहे. आता घराच्या पुढची पुढची जी शेती आहे ती आपण बघणार आहोत. हे बघा, घराचा दार उघडताच ना आपल्याला एवढं सुंदर असं दृश्य दिसतंय, सगळीकडे हिरवळ. आतापर्यंत आपल्याला त्या ट्रॅक्टरचा आवाज येत होता, आता त्यांचं काम झालेलं आहे बहुतेक, त्यामुळे आवाज येणं बंद झालेलं आहे. इकडे आपल्याला शोभा त्यांचं घर दिसत आहे आणि इकडून जो दिसतोय ना तो छोटासा रस्ता आहे, जो पाऊलवाट म्हणतो ना आपण ते, पण तिथून गाड्या देखील जातात. उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये ना या रस्त्याने चालायला किंवा गाडी चालवायला काही वाटत नाही, पण पावसाळ्यामध्ये खूप हाल होतात, कारण सगळीकडे चिखल होतो. घराच्या समोरच ना ज्वारी लावलेली आहे, अजून ती छोटी आहे, काही दिवसातच ज्वारी येईल. आणि समोरच आपल्याला दिसत आहे द्राक्षाची बाग. घराच्या समोरच ना आपली जनावरे बांधलेली आहेत. म्हैस आहे, गाय आहे, एक वासरू आहे आणि एक छोटीशी रेडी आहे. शेतात राहण्याचा ना एक फायदा असतो, घराजवळ ना जास्त घरं नसतात, जरा लांब लांबच घरं असतात, त्यामुळे आपण घरात कितीही दंगा केला तरी चालतो, शेजारी आपल्याला काही म्हणत नाहीत, काही नाही. मळ्यात ना दोन्ही बाजूला ना ओढा आहे, इकडून एक ओढा जातो आणि इकडून एक ओढा येतोय आणि खाली मग दोन्ही ओढे मिळतात एकमेकाला आणि तिकडे पुढे जातात ते. नाश्त्यासाठी आईने बनवलेले आहेत मस्तपैकी शेवया. गावाकडचा प्रसिद्ध पदार्थ म्हणजे पिठाची वांगी. या ठिकाणी पीठ मळून घेतलेलं आहे आणि एका साईडला आहे वांग्याचा मसाला. तर आत्या आता वांगी बनवणार आहेत. आईने भाऊंसाठी बनवलेले आहेत गोड शेवया. नितूला ना मी आज आमच्या माहीसोबत अंगणवाडीच्या शाळेत बसवलं आहे आणि ही आहे म्हासुर्ण्यातील अंगणवाडीची शाळा.
याच ठिकाणी मराठी शाळा देखील आहे. ही मराठी शाळा आता पडलेली आहे. या ठिकाणी नवीन शाळा बांधणार आहेत. आता जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे ती या ठिकाणी भरते. nityaला शाळेत बसवलं आणि त्यानंतर मी गावातल्या घरी गेले, तिथेच गप्पा वगैरे मारत बसले आणि आता आम्ही परत आलेलो आहे आमच्या मळ्यातल्या घरी. मस्त अशी पिठाची वांगी तयार झालेली आहेत. आता जेवण करायचं. दुपारची वेळ झालेली आहे आणि आम्ही आज निघालेलो आहे परत पुण्याला. त्यासाठी मी आवरून तयार झालेले आहे. थोड्याच वेळात आम्हाला इथून निघायचं आहे. आमच्या घराजवळच ना हे लिंबाचं झाड आहे आणि याला ना खूप लिंब आल्यात. आता मी थोडी लिंब घेऊन जाते. हे बघा, झाड ना लिंबाने भरलेलं आहे. बरीचशी लिंब दिसत आहेत. एक पिकलेलं पण दिसलंय मला. लिंबाच्या झाडा शेजारीच ना हे शेवग्याचं झाड देखील आहे आणि या झाडाला ना खूप शेंगा पण येत होत्या, पण आता हे झाड सुकलंय बघा. निम्म झाड हिरवं दिसतंय, निम्म सुकलेलं आहे. आपण निघण्यापूर्वी ना आपल्या जनावरांना पण भेटून जाऊया. जागेवर बांधलेलं आहे त्यांना आता. चला आम्ही जातो आता. घराच्या शेजारूनच ना ऊसाचा आता एक ट्रॅक्टर चाललाय. आणि हे आहे आमचं घर. इथून गेलं ना की घरची खूप आठवण येत राहते. आंब्याच्या झाडाला पण ना छान असा मोहर आलेला आहे. आम्ही परत येईपर्यंत ना आंब्याला आता छोटे छोटे आंबे पण येतील. सर्व बॅग वगैरे भरून तयार झालेले आहेत. आमच्या आत्यांनी शेतातून भाजीपाला पण घेतलेला आहे, फुलं घेतलेत. अरे नी तू ती बॅग आपल्या गाडीत ठेवते. चला आता सामान गाडीत ठेवूया. हाय नीतू, एकच मिनिट. तर आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. घरातून आम्ही आता गाडीतून निघालेलो आहे चोराडेपर्यंत. तिथून ट्रॅव्हल्स बुक केलेली आहे पुण्याला जाण्यासाठी. आता सध्या आपण आहोत म्हासुर्ण्यामध्ये, इथून चोराडला जायचं आहे. आणि ही चिऊ आम्हाला सोडायला येते. ही आपली नीतू. इकडे रोडचं काम चालू आहे, मोठमोठ्या मशीन आलेल्या आहेत त्यासाठी. काही दिवसातच या ठिकाणी चार पदरी पाटण पंढरपूर हायवे बनणार आहे. पोहोचलेलो आहे आपण चोराडे फाट्यावर. सनसेट पण बघा किती सुंदर दिसतो इथून. चोराड फाट्यावर ना बरीचशी दुकानं झालेली आहेत. एक काळ होता त्यावेळी ना या फाट्यावरती एकही दुकान नव्हतं, पण मागच्या दहा वर्षात ना इथलं कायापालटच झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. बरीचशी दुकानं, हॉटेल झालेले आहेत.
ऊसाचा सीझन चालू आहे, त्यामुळे ऊसाचे ना ट्रॅक्टर भरून चाललेले आहेत. रात्रीचे दहा वाजलेत. आता आम्ही पुण्याला पोहोचलेलो आहे. घरी आलोय, फ्रेश वगैरे झालो. घरातून येतानाच ना जेवण घेऊन आलो होतो. आता मस्तपैकी जेवण करायचं आणि झोपायचं. तर असा होता आमचा आजचा व्लॉग. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड night सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.